त्याने त्याच्या स्पर्शाची जादू करून तिच्या सुप्त प्रणय भावना जागवल्या होत्या. तिला तिच्या शरीराची होणारी आग सहन होत नव्हती. ती त्याच्याकडे प्रणयाची याचना करत होती. पण तो तिची इच्छा पूर्ण करत नव्हता. चवताळलेल्या नागिणीसारखी ती त्याला डंख मारू लागली. तिच्या हाताने त्याच्या छातीवर बुक्क्या घालू लागली आणि त्याने तिला शांत करण्यासाठी तिच्या तोंडात तोंड घातले. तरीही ती शांत होईना. तो म्हणाला, ऐक ना राणी, मला आपलं मिलन यादगार बनवायचं आहे. त्यासाठी तू थोडासा धीर धर ना. त्यानं हनीमूनसाठी महाबळेश्वरला जाण्याचा प्लॅन केलेला होता. खूप प्रयत्न करून त्याने त्याच्या स्पर्शाने तिला शांत केलं. राणी चार वाजता कॉलेजमधून घरी आली. तिनं सायकल बाजूला लावून पाहिलं तर दारात खूप चप्पलचे जोड दिसले. तिने काहीशा उत्सुकतेने आत डोकावले. हातात पुस्तक, केस थोडे विस्कटलेले आणि चेहऱ्यावर थोडा थकवा होता. तिने आत डोकावले आणि त्याची आणि तिची नजरानजर झाली. तशी ती मागे सरकली. इतक्यात तिच्या मोठ्या बहिणीने तिला मागे ओढलं आणि म्हणाली, तिकडे कुठं जातेस, इकडे ये. पाहुणे आलेत तुला पाहायला. चल तयार हो पटकन. सिंपल निळ्या रंगाची साडी, सोनेरी ब्लाऊज, खांद्यावर पदर, डाव्या हातात घड्याळ, उजव्या हातात चार बांगड्या. राणी पाटावर बसली. रोहित तिच्या समोरच बसला होता. इतर माणसांची नजर चोरून तिला पाहत होता. नाकी डोळे निटस, गोरी राणी आवडली होती त्याला. तिने मात्र रोहितला पाहिले नाही. मग नंतर कळवतो असं सांगून सर्व मंडळी गेली. त्याचा फोटो ठेवला होता आणि तिचा फोटो घेऊन गेले होते घरच्यांना दाखवण्यासाठी. त्यावेळी अँड्रॉइड मोबाईल नव्हते. तिने त्याचा फोटो पाहिला, पण तिला तो आवडला नाही. तिकडून निरोप आला, आम्हाला मुलगी पसंत आहे. अपेक्षा काही नाही, फक्त मुलगी आणि नारळ. तिचे आई वडील खुश होते. राणी सुंदर होती, पण आतापर्यंत जेवढी स्थळं आली ती हुंडा आणि देणं घेणं यामुळे नाकारली होती. ती विचारात पडली. तिच्या मनात असलेली भावी नवऱ्याची छबी जशी होती तसा तो मुळीच नव्हता. कॉलेजला जाणारी ऐन तारुण्यातील राणी, तिला नवरा सिनेमातील हिरोसारखा असावा असं वाटत होतं. त्याला मिशी नसावी, पण रोहितला मिशी होती. तो तीस वर्षाचा, सावळा, जाडीमुळे उंची दिसत नव्हती. कातडी थोडी निब्बर वाटत होती. ती एकोणीस वर्षाची, तारुण्याचा नुकताच बहर आलेली. खूप कोवळी, चवळीच्या शेंगासारखी, उंच, गोरीपान. तिला तो बिलकुल नाही आवडला. पण मुलींच्या आवडीनिवडीला कोण महत्त्व देतं? ती मन मारून तयार झाली. त्याचा फोटो गुपचूप पाहायची आणि त्याला आवडून घेण्याचा प्रयत्न करायची. ब्राह्मण म्हणाला, छत्तीस गुणी जोडी आहे, अगदी एकमेकांना अनुरूप. दोघांचंही टोकाचा राग आणि टोकाचं प्रेम, अदलंमधलं काही माहीतच नाही असा स्वभाव. सुपारी फुटली, साखरपुडा झाला. तिचं कॉलेज पूर्ण झाल्यावर लग्न एक वर्षांनी करू म्हणाला आणि वर असाही म्हणाला की लग्नानंतर मुली शिकत नाहीत. त्याला तिला पुढे शिकवायचं होतं. आता लग्न केलं तर ती नापास होईल आणि नेमकं हीच गोष्ट राणीला खटकली. तो सरळ तिला कमी लेखत होता. आधीच तो तिला आवडत नव्हता आणि त्यात असे त्याचे विचार. कसं होणार होतं काय माहीत. तोही तिच्या फोटोकडे तासनतास पाहायचा.
त्याला ती खूप आवडली होती. नाजूक सडपातळ शरीर होतं तिचं. नाक सरळ, हाताची बोटे लांबसडक. आता त्याला वाटलं उगीच एक वर्ष थांबूया म्हणालो. तिची ओढ लागली होती त्याला. चार महिन्यांनी त्याने निरोप पाठवला की लग्न करूया. पण राणी हट्टी. तिचा स्वाभिमान दुखावला होता त्याने त्याच्या एका वाक्याने. ती ठामपणे म्हणाली, आता लग्न एका वर्षानंतरच. त्याचा नाईलाज झाला. थोडा पश्चातापही झाला. तो तिला भेटायला कॉलेजवर जायचा. तिला त्याची लाज वाटायची. भावी नवरा म्हणून ओळख करून देताना तो तिला अजिबात सूट होत नव्हता. त्याच्यातलं तिला काहीच आवडलं नव्हतं. फक्त नाव तेवढं आवडलं होतं, रोहित. ती त्याला टाळायची, पण तो एकदम हट्टी. शेवटी छत्तीस गुणी जोडी होती, शेरास सव्वा शेर. तो म्हणाला लग्नाच्या खरेदीला जाऊया, पण तिने घरच्यांना पाठवले. ती म्हणाली, तुम्ही जे निवडाल तेच मी घालेन. ती त्याचा चेहरा बघायचा टाळायची, पण तो मात्र सतत तिच्या मागे मागे लागायचा. तिला तो आवडत नाही हे त्याच्या लक्षात आलं होतं, पण तरीही ती तो तिला बोलायचं सोडत नव्हता. कारण तिला प्रेमात कसं पाडायचं हे त्याला चांगलंच ठाऊक होतं. त्याचा फोन आला की तिच्या जीवावर यायचं त्याच्याशी बोलायला. तिचं वागणं बघून तर तिच्या आईला खूप काळजी वाटायची की हिचा संसार सुखाचा होईल की नाही, लग्न टिकेल की नाही. पण तो मात्र फोन करायचं सोडत नव्हता. ती त्याला मनापासून आवडली होती आणि तो तिला आता असंच सोडणार नव्हता. इतर जोडपी फिरतात असं लग्नाच्या आधी कुठेतरी फिरून यावं अशी त्याची खूप इच्छा. पण ही म्हणाली, मी येणार नाही लग्नाच्या आधी कुठेच. त्याला राग आला, पण तो संयमी होता. त्याला तिची खूप हौस करायची होती, पण ती दादच देत नव्हती. त्याला तिचा खूप राग यायचा. लग्नाच्या आधी तिच्यावर सक्ती करावी तर लग्न मोडेल. अजून हक्क नव्हता त्याचा तिच्यावर, ही भीती होती त्याला. कारण त्याला अगदी जशी हवी तशीच होती ती, त्याच्या स्वप्नातली सुंदरी. किती चिपकू होता तो असं तिला वाटायचं. लग्नाचा दिवस उजाडला. लग्न झालं आणि त्याचा जीव भांड्यात पडला. घास भरवण्याचा विधी होता. आधी तिने जिलेबी उचलली, त्याला भरवली आणि त्याची उष्टी जिलेबी त्याच्याच ताटात टाकली. मग त्यानं पण दुसरी जिलेबी उचलली, तिला चारली आणि तिची उष्टी तिच्याच ताटात टाकली. असं हे छत्तीस गुणी जोडपं होतं. एकमेकांचं उष्टं चालत नव्हतं त्यांना. मग जवळच्या गावदेवाचं दर्शन घ्यायला दोघांनाच पाठवलं. मध्ये दिरांची मुलगी बसली चार वर्षाची. तिथे गेल्यावर बाशिंग बांधून दर्शन घ्यायचं होतं. तिने तिचं तिचं बाशिंग स्वतःच बांधलं. मग तो तरी कमी होता की काय, त्यानेही स्वतःच बांधलं आणि आपलं आपलं सोडलं. बोलणे भानगड नाही. शेरास सव्वाशेर होते दोघंही. दुपारी ती आराम करत होती आणि त्याने गाणी लावली होती सीडी प्लेयरवर. तेरे लबों को चूम के, ना ना करते प्यार है मैं कर गई, तू मिले दिल खिले, सगळी गाणी तिच्या आवडीची होती. तिच्या मनात घर करण्याचा त्याचा प्रयत्न होता. तिच्या हातात वांग्याचा काटा घुसला होता आणि बघू बघू म्हणत हात हातात घेऊन काटा शोधू लागला होता तो. आणि खट्याळपणा करत म्हणाला, नशीबवान आहे तो काटा, त्याने माझ्या अगोदर चान्स मारला.
तिला काय बोलावं हे कळेना. त्याच्या या विनोदाने ती खळखळून हसली. विनोदी बुद्धी तिच्याकडेही होती, पण ती लाजत होती. ती हौदावर वाकून कपडे धुवत होती आणि तो गुपचूप तिच्या मोहक हालचाली न्याहाळत होता. तिला तो दिसत नाही आणि साडी घालून काम करत असताना तिचा गोंधळ उडायचा. तिला अशी गोंधळलेली पाहून मनोमन हसायचा. तिचा पदर सरकून तिची छाती त्याला दिसली आणि त्याच्या अंगावर वीज कोसळल्यासारखं झालं. किती मोहक दृश्य होतं ते. ती त्याची होती म्हणून तो तिला डोळे भरून पाहत होता. पण तिला या अवस्थेत दुसऱ्या कुणी पाहिलं तर त्याला ते चालणार नव्हतं. कारण आता तिच्यावर, तिच्या सौंदर्यावर फक्त त्याचा हक्क होता. पण तिला कसं सांगू की पदर व्यवस्थित कर. तुला जर तिला जर कळलं की मी तिला चोरून पाहत आहे तर काय वाटेल तिला? ती काय विचार करेल? त्याने तिला मग चिठ्ठी पाठवली भावाच्या मुलीजवळ, पदर व्यवस्थित घे ना प्लीज. आणि ती कावरीबावरी होऊन इकडे तिकडे पाहू लागली. पण तो तिला कुठेच दिसेना. मग तिनेही पूर्ण पदर डोक्यावरून घेऊन कमरेत खोचला, चेहरा झाकून घेतला आणि गालात हसू लागली. आता काय करणार? तो मन खट्टू होऊन परत गेला. पण अचानक असं काही झालं की राणीला रोहित आवडू लागला. त्याच्याशिवाय ती कुठलाच विचार करत नव्हती. आता ते टू व्हीलरने देवदर्शनाला गेले. तिचा दीर गाडी चालवत होता. रोहित मध्ये आणि ती पाठीमागे बसली. रोहित आणि दीर शरीराने जाडजूड. ही अगदी छोट्या जागेत मावली. ती खूप प्रयत्न करत होती त्याला स्पर्श होऊ नये म्हणून, पण तिच्या छातीचा त्याच्या पाठीला स्पर्श झालाच आणि एक गोड लहर तिच्या शरीरात उठली. पहिल्या स्पर्शाने दोघेही मोहरले. त्याला तिची खूप काळजी. तिला नीट बसता येते की नाही हे तो सारखा सारखा चेक करायचा. तिच्या मांडीवर हात ठेवायचा आणि त्याच्या स्पर्शाने ती शहारत गेली. नाजूक कळीचं हळूहळू फूल बनत होतं. ती गालात हसत होती. आता ती त्याला विरोध करत नव्हती. तिचा प्रतिकार मावळला होता. ती त्याला शरण आली होती. तो तिच्याकडे तिरका कटाक्ष टाकत होता आणि बघता बघता ती कधी त्याला घट्ट चिकटून बसली तिचं तिलाच नाही कळलं. आता तिला तिचा नवरा आवडू लागला होता. मंदिरात गेल्यावर तिनं पाहिलं, अनेक जोडपी तिथं आली होती. काळा नवरा, गोरीपान बायको अशी कितीतरी मिसमॅच जोड्या तिनं पाहिल्या. त्या मानाने रोहित खूप चांगला वाटला तिला. तशी ती खूप विचारी आणि समंजस होती. तिच्या मनातील प्रत्येक शंकेचं उत्तर तिलाच सापडत गेलं आणि जे नशिबाने मिळालं आहे ते मनापासून स्वीकारायचं असं तिनं ठरवलं. परतीचा प्रवास तर आणखीनच सुंदर झाला. देवदर्शन सफल झालं होतं, कारण त्याच्या आशीर्वादाने तिच्या मनात एक स्पेशल जागा त्याची निर्माण झाली होती. तिची पूर्ण छाती त्याच्या पाठीला स्पर्श करत होती. तिने सरळ सरळ आता मागून मिठीच मारली होती त्याला. त्याचा हात तिच्या मांड्यांवर. आता तो तिला जगातला सर्वात सुंदर व्यक्ती वाटत होता. तिची सिनेमातील हिरो आणि तो अशी तुलनाही संपली होती. त्याची मिशीही तिला ऑड वाटत नव्हती. उलट खूप रुबाबदार दिसत होता तो तिला. उन्हाळा होता आणि कोल्ड्रिंकच्या दुकानात गाडी थांबली. तिने स्प्राईट घेतले, पण तिला आवडत नव्हतं.
एक घोट घेऊन बाटली तशीच ठेवून दिली आणि तीच बाटली त्यानं तोंडाला लावली आणि एक घोट घेऊन तिला दिली. आता खूपच गोड लागत आहे म्हणाला. ती लाजली आणि बाटली ओठांना लावली. आता एकमेकांचं उष्टं त्यांना चालत होतं, कारण ती व्यक्ती हक्काची होऊन गेली होती. त्याने तिच्याकडे त्याचं पॉकेट सांभाळायला दिलं आणि हीच भावना तिला खूप आवडली. हक्काची, आपलेपणाची, आपलं माणूस. तिच्या डोळ्यासमोर सतत ते चित्र उभं होत येत होतं. तोंडात साखर पडल्यासारखं ती गोड गोड हसत होती. तो समोर दिसला की तिला हसू यायचं. त्याचे डोळे खरंच खूप मिश्किल होते आणि नजरानजर झाली. त्याने तिला डोळा मारला तसे तिचे गाल लाजून आर लालबुंद झाले. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा होती. ब्राह्मणाचं काय चाललं होतं त्याकडे त्यांचं लक्ष नव्हतं. पूजेत सुद्धा तो तिची खोडी काढत होता. तिच्या कमरेला बोट लावायचा. तिचं शरीर खूप सेन्सिटिव्ह होतं आणि तिला गुदगुल्या झाल्या. ती त्याला डोळ्यांनी गप्प बसण्याची विनंती करत होती. तो विलोभनीय हसला. तिला पाहिले की त्याच्या तोंडाला आपोआप पाणी सुटायचं, गोड गोड. आता ती उद्या मांडव परतीसाठी माहेरी जाणार होती. रात्र झाली आणि तो टीव्ही लावून बसला. शाहिद कपूरचा विवाह पिक्चर लागला होता. तीही सगळ्यांसोबत येऊन बसली. घर छोटंसं, दोन खोल्यांचं. समोर ओसरी. तो बेडवर बसला होता, ती खुर्चीवर. त्यानं पाणी मागितलं. तिच्या सासूने तिला आणून द्यायला सांगितलं. पाण्याचा ग्लास घेताना त्याने तिच्या हाताला स्पर्श केला आणि तिच्या शरीरभर रोमांच उसळले. तिच्या शरीराला कंप सुटला. असं करून तो तिचा अंदाज घेत होता. ती प्रफुल्लित झाली. आता सगळे झोपायला गेले, पण ते दोघं अजूनही पिक्चर पाहत होते. दोघांच्याही मनात एकमेकांविषयी ओढ होती आणि एकांत मिळण्याची दोघेही वाट पाहत होते. ओसरीमध्ये सासू सासरे दीर झोपले आणि त्याने उठून दरवाजा ढकलला. तसं तिचं हृदय जास्तच धडधड करू लागलं. आता तो काय करेल याची तिला उत्सुकता होती. पण तो पुन्हा बेडवर येऊन बसला आणि थोडा पलीकडे सरकला. तिच्यासाठी त्याने जागा निर्माण केली आणि ती तिच्याही नकळत जाऊन त्याच्या शेजारी बसली. बराच वेळ दोघंही गप्प पिक्चर बघत होते, पण लक्ष सगळं शेजारीच. सुरुवात कोण करणार? आणि त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती गप्प, फक्त हृदयाची धडधड. तिने खांद्यावरून पदर घेतला होता तो हळूच खाली सरकवून मग हळूवार तिच्या पाठीवर हात फिरवू लागला. त्याच्या स्पर्शाने तिचं शरीर थरथर कापत होतं. पहिला स्पर्श, पहिला प्रणयाची पहिली अनुभूती. तिच्या पोटात गोळा येत होता. भावना अनावर होत होत्या. सुहागरात म्हणतात ती हीच का? काय माहीत. तिनं कधी ऐकलंही नव्हतं आणि पाहिलंही नव्हतं. त्याला मात्र सगळं माहीत होतं आणि ते तिला जाणून घ्यायचं होतं. फक्त सिनेमात लाईट घालवली की झाली सुहागरात एवढंच माहीत. म्हणूनच सर्व अनुभव तिला नवे नवे होते. तिच्या थरथरत्या देहाला आता एक भक्कम आधार हवा होता, त्याच्या मिठीचा. तिची सर्व अस्वस्थता संपवणारा. तिने त्याचा तोच हात तिच्या कमरेवर ठेवला आणि त्याने तिला घट्ट मिठी मारली. दोघेही बेभान झाले होते. तोही थरथर कापत होता.
त्यालाही हा अनुभव नवीनच. त्यात कोवळी लुसलुशीत, खोबऱ्याच्या तुकड्यासारखी कवकवीत बायको त्याच्या मिठीत होती. तिच्या बांगड्यांची किणकिण बाहेर ऐकायला जात होती आणि बाहेर खोकण्याचा आवाज आला. तिच्या दिराचा. त्याने तो इशारा समजला आणि दोरा घेऊन तिच्या बांगड्या बांधून टाकल्या. तिला हसू आलं त्याच्या वागण्याचं. आता कसलाही आवाज येत नव्हता. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तिचीही तीच अवस्था. फक्त स्पर्शाची भाषा. गोड, हवीहवीशी, उतावीळ करणारी. तो तिच्या पोटावर किस करू लागला तशी तिने त्याला मिठी मारली. तो त्याच्या हात ती त्याचे हात पकडत होती. तिच्या शरीरावर त्याचे फिरणारे मोरपिसासारखे हात तिला थांबवायचे होते, कारण त्या भावना तिला अनावर होत होत्या. शरीर भेगाळलेल्या धरणीसारखे तडतड करत होते आणि तिचे ओठ एकमेकांपासून विलग झाले. जणू ते त्याला आमंत्रण देत होते आणि त्याने तिचे रसरशीत ओठ तोंडात घेऊन जीप डीप किस करू लागला. तिच्या डोळ्यात मादकता उतरली. ती पाहून त्याला नशा चढली. आता तिला मिलनाची उत्सुकता लागली. तिने त्याच्याजवळ इच्छा व्यक्त केली, मला तुमच्यात सामावून घ्या. पण तो काही ऐकत नाही. ती खूप अधीर झाली होती. पण तो तिची इच्छा त्याची इच्छा असूनही पूर्ण करू शकत नव्हता. तिच्या डोळ्यात आता अश्रू जमा झाले. विरहाचे. मिलनास उत्सुक होती ती. पण तो तिला धीर धरायला सांगत होता. तो रागीट पण संयमी, धीरगंभीर सागरासारखा. सगळं काही मनात साठवणारा आणि ती नदीसारखी चंचल, अवखळ. तिला तिच्या भावना सांभाळून ठेवता येईनात. त्याचा रागराग करावा की त्याच्यावर प्रेम करावं हेच तिला समजत नव्हतं. मग ती थोडी चिडली. पिसाळलेल्या नागिणीसारखी त्याला डंख मारू लागली. तिच्या हाताने त्याच्या छातीवर बुक्क्या घालू लागली आणि त्याने तिला शांत करण्यासाठी तिच्या तोंडात तोंड घातले. ती तडफडत होती. तिला तिची सहान सहन होत नव्हती. तिला अशी उतावीळ पिसाळलेली पाहून तो म्हणाला, ऐक ना राणी, मला आपल्या मिलनाचा क्षण यादगार बनवायचा आहे. त्यासाठी तू थोडासा धीर धर ना. त्यानं हनीमूनसाठी महाबळेश्वरला जाण्याचा प्लॅन केलेला होता. खूप प्रयत्न करून त्याने त्याच्या स्पर्शाने तिला शांत केलं. मग ती म्हणाली, आता झोपूया. आणि ती सासूशेजारी झोपायला जाऊ लागली. तो तिला सोडायला तयार नव्हता. का हाल लावलेत माझे असे? जाऊ द्या ना. नाहीतर मी माझ्यावरचा ताबा हरवून जाईन. कारण आता मी तुमचं ऐकेन की नाही याचा माझा मलाच विश्वास नाही. तिचे डोळे डबडबले होते. त्याचेही. पण त्याच्यासाठी तिनं त्याचं ऐकलं. तिने त्याला दूर ढकललं आणि इतक्यात टीव्हीवर गाणं लागलं, तुझे रातभर मैं जगाऊं मुझे हक है. आणि त्याने तिला पुन्हा आवेगाने मिठी मारली. तो त्याचा हक्क गाजवत होता आणि ती खरंच रडायला लागली. तो तिला कुरवाळत होता, समजावत होता. मी काय करू? मला कसंतरीच होतंय. आपोआप अश्रू येत आहेत. मला काय होतंय हे मलाच सांगता येईना. तिला काय होतंय हे त्याला कळत होतं. पण त्याच्यासाठीही हा विरह असह्यच होता. कारण प्रणयाचं रक्त ओठांना लागून दोघेही घायाळ झाले होते. एवढ्या उशिरा लग्न झालं आणि ती म्हणत असतानाही तो स्वतःवर ताबा ठेवत होता. खूप खूप संयमी होता तो. त्याने जसं ठरवलं तसंच त्याला व्हायला हवं होतं. हनीमूनचं बुकिंग आठ दिवसानंतरच होतं म्हणजे किती मोठी प्रतीक्षा करावी लागणार होती. इतकं जवळ येऊन दूर जाणं म्हणजे.
पण तो खूपच संयमी. त्यानं जे ठरवलं होतं तिच्यासाठी ते पाहून तिला याहीपेक्षा जास्त आनंद होणार होता म्हणून. तो तिचे अश्रू त्याच्या ओठांनी पुसत होता. ती म्हणाली, ठीक आहे, तुमच्या मनासारखं होऊ द्या. सोडा मला. नाहीतर आता जर तुम्ही मला अडवलं तर हाच महाबळेश्वर आणि हे यादगार क्षण इथेच साजरे होतील. त्याच्याही डोळ्यात अश्रू होते. पुरुष असूनसुद्धा तो रडत होता, तिचा विरह सहन न होऊन. मग ती झोपली, पण डोळा लागेना. अगदी कालपर्यंत तिला कसलाही न आवडणारा रोहित कसा काय इतका आवडू लागला? ही कोणती जादू होती का चमत्कार, तिलाही काही कळेना. पहाटे केव्हातरी डोळा लागला. सकाळी दोघांचेही डोळे सुजलेले. खूप रडले होते दोघेही. ती किचनमध्ये एकटी होती. मागून घट्ट मिठी मारली त्याने. किस करू लागला आणि तिची साडी अस्ताव्यस्त झाली. केस विस्कटले. आठ दिवसाचा विरह कसं होणार? कसला स्पर्श होता तो? किती प्रेम होतं. काल रात्री एकांतही होता, पण. आता हे आठ दिवस कसे जायचे? तिला त्याचा राग करावा की त्याच्या वेडेपणावर प्रेम, हे समजेना. पण तो जो काही करत होता ते तिच्यासाठी. तो फारच हौशी होता. त्याला तिला जगातला सर्व आनंद द्यायचा होता. सर्व सुख तिच्या पायाशी आणायचं होतं. शेवटी वेळेच्या एक दिवस आधीच दोघे महाबळेश्वरला पोहोचले. थंड गुलाबी वातावरणात एकमेकांच्या सहवासात हातात हात घालून फिरत होते. संधी मिळेल तसं झाडाच्या आडोशाला किस करत होते. जास्त गर्दीत जातच नव्हते. एकटे एकटे फिरत होते. त्यांचा हनीमून यादगार बनवायला पाऊसही आला आणि ती भर उन्हाळ्यात पडणाऱ्या त्या पावसाने प्रफुल्लित झाली. पावसाचा मनसोक्त आनंद घेऊ लागली. खूप आवडला तिला तो पाऊस आणि रोहितही. त्याला पावसात भिजायला आवडत नव्हतं, पण तिला आवडतं म्हणून त्यालाही तो पाऊस आवडू लागला. तिची साडी तिच्या शरीराला घट्ट चिकटली होती. किती अप्रतिम कमनीय बांधा दिसत होता तिचा आणि त्याच्या अंगात प्रणयाचा अग्नी भडकत होता. तिच्या शरीरावरून पडणारं पाणीसुद्धा मोत्यासारखं दिसत होतं त्याला. पडत्या पावसात तसेच त्यानं तिला जवळ घेतलं. वातावरण थंड असूनही दोघे गरम झाले होते. दोघेही रूमवर आले. पुन्हा घोटाळा झाला. तिने फक्त तिचेच कपडे आणले. त्याचे कपडे घरीच विसरली होती. तू चेंज कर, मी आलोच म्हणून बाहेर गेला. त्याने स्वतःसाठी काही कपडे खरेदी केले आणि तिच्यासाठी सुद्धा एक गिफ्ट खरेदी केलं. परत आला तेव्हा ती खिडकीतून बाहेर पावसाकडे पाहत तिचे लांबसडक केस सुकवत होती. लग्नातलीच हळदीची पिवळी साडी घातली होती तिने. जणू काही पिवळी धमक नागिनच वाटत होती ती. त्याला पाहून ती हसली. त्यानं चेंज केलं. आता तो क्षण जवळ आला होता. त्याने तिला ते गिफ्ट दिलं. ते पाहून ती लाजली. सॅटिनचा तलम सुळसुळीत गाऊन होता. ती चेंज करायला बाथरूममध्ये निघाली. तो म्हणाला, इथेच कर ना. इश्श, नाही हा, असं म्हणत हसत ती बाथरूममध्ये गेली. बेडपासून बाथरूमपर्यंत त्याच्या एरझाऱ्या सुरू झाल्या. ती मुद्दामच बाहेर यायला उशीर करत होती. लाजही वाटत होती आणि त्याची आतुरताही वाढवत होती. त्याने रूममधले दिवे घालवले. मंद लाईट लावला. रूम फ्रेशनर मारला. धुंदमंद वातावरण करून टाकलं. आता फक्त तिची प्रतीक्षा. कडीच्या आवाजाने तिच्याकडे लक्ष गेलं. डोळ्यात साठणार नाही इतकं सुंदर रूप होतं तिचं. तिला हृदयात कुठे सामावून घेऊ, कुठे लपवून ठेवू असं झालं त्याला. हे अप्रतिम सौंदर्य, कमनीय बांधा, लावण्य, गुलाबी रसरशीत ओठ, गोबरे गोबरे गाल सर्व त्याचं होणार होतं आज. ती अगदी केळीच्या कोंबासारखी रसरशीत दिसत होती. हजारो रंगीबेरंगी फुलांच्या बागेत गेल्यावर भान हरवून जावं असं त्याचं झालं होतं. किती वेचू आणि काय काय घेऊ त्यातलं अशी त्याची अवस्था. ती मंद पावले टाकत त्याच्या दिशेने आली. त्याच्या डोळ्यात पाहायची हिंमत नव्हती तिची आणि ती आरशाकडे गेली. त्याने पाठीमागून घट्ट मिठी मारली. आरशातच तिला न्याहाळू लागला. मानेवरच्या तिळावर त्याने किस केले. त्याचे दोन्ही हात तिच्या पोटावर फिरत होते. तो आवेग सहन न होऊन ती गरकन वळली. त्याला घट्ट मिठी मारली. तो म्हणाला, मला सांग, तू माझे कपडे कसे काय विसरलीस? माझ्या लक्षात नाही आलं. पहिलीच वेळ आहे ना असं बाहेर यायची. आणि मी काय सारखा सारखा येतो का हनीमून करायला? त्याच्या या विनोदावर ती खळखळून हसली. त्याने तिच्या ओठांवर ओठ ठेवले. दोघेही किस करत होते. तिच्या शरीरावर त्याचे हात मुक्तपणे फिरत होते आणि त्याने हळूच तिच्या गाऊनची दोरी सोडली. तसं तिने लाजून त्याच्या डोळ्यावर हात ठेवला. स्वतःचेही डोळे घट्ट मिटून घेतले. त्याने तिला अलगद बेडवर ठेवले. कुणीतरी मधाचं बोट चाखावं आणि सगळं कसं गोड गोड होऊन जावं. नखशिखांत तिचं चुंबन घेत होता तो. बाहेरचं वातावरण थंड होतं, पण आत मात्र दोघांच्या शरीरात आग भडकत होती. तो असा थोराड आणि ती चवळीची शेंग. तिच्या शरीराच्या नव्या कोऱ्या सुगंधाने तो वेडावला होता. ती त्याला तिच्यात प्रवेश करण्यासाठी आमंत्रण दिले, पण तो बाहेरच रेंगाळत होता. तिची उत्कटता वाढवत होता. ती त्याला नजरेनंच विनंती करत होती. तिच्या डोळ्यात विवशता दिसत होती. भेगाळलेल्या पाण्याला आसुसलेल्या धरणीसारखा तिचा देह तडतड करत होता. आता त्याचा विस्फोट होईल असं वाटत होतं. त्या रात्री तिची जी अवस्था होती तशीच आजही होती, पण आज तो तिला प्रतीक्षा करायला लावणार नव्हता. तो आज तिची तहान भागवणार होता. ती तो बरसण्याची वाट पाहत होती. आणि त्याने तिला एक चुंबन दिलं. तिच्या डोळ्यात पाहिलं आणि तिने हाताच्या मुठी आवळल्या. आता त्याचा आतबाहेर प्रवास चालू होता. स्वर्गसुख म्हणतात ते हेच. किती गोड, हवंहवंसं. बाहेर तो उन्हाळ्यात बरसत होता आणि आत तो कोसळत होता वळवाच्या पहिल्या पावसासारखा. आणि हळूहळू ती शांत होते. नदी सागराला मिळून तिचं अस्तित्व उरत नाही तशी ती त्याच्यात मिसळून गेली. समरस झाली, एकरूप झाली. दोघंही एकमेकांच्या मिठीत गाढ झोपी गेले. तिला आवडत नसणारा तो तिच्या डोळ्यातून तिच्या मनात उतरला आणि कायम तो तिच्या हृदयात राहणार होता. तो एक आदर्श नवरा आणि ती एक आदर्श पत्नी, आई झाली. इतकी वर्षे झाली लग्नाला. संसार म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच. त्यात हे दोघेही शेरास सव्वाशेर. खट्टी मिठी तक्रार तर रोजच असते. चौदा वर्षांची युती यांची. पटतही नाही आणि तुटत तर बिलकुल नाही.